नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, NavodayaPariksha अर्थात ज्याला आपण J N V S T म्हणतो, JawaharNavodayaVidyalaya selection taste, ही एक्झाम जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये येणार आहे. सो जे विद्यार्थी आता पाचवीला असतील असे विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतात, ज्यांची वयोमर्यादा दहा ते बारा वर्षाच्या दरम्यान असावी लागते. आणि तुम्ही ज्या जिल्ह्यातून बिलॉंग करतात त्या जिल्ह्यामध्ये NavodayaVidyalaya असेल तर त्या विद्यालयाला प्रवेश घेण्यासाठी होणारी ही एक्झाम आहे. तुम्ही जर या एक्झाममधनं सिलेक्ट झाला, निवड झाली तर तुम्हाला पुढील शिक्षण मोफत मिळणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरला फॉर्म सुटतील आणि जानेवारीमध्ये एक्झाम असणार आहे. हे एक्झामचं स्वरूप सिम्पल असतं. तुम्हाला मॅथ म्हणजे गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी असे तीन विषयाचे मिळून प्रश्न असतात आणि त्याच्यावर तुमचं सिलेक्शन होतं. सो यासाठी तुम्हाला जर तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला क्लासेस पण आम्ही चालू करत आहोत. सो नक्की क्लासेस जॉईन करा, याचा फायदा घ्या आणि पुढचं शिक्षण म्हणजे बारावीपर्यंत शिक्षण तुम्हाला या एक्झाममधून नवोदयमध्ये मोफत मिळणार आहे.